जिंतूर तालुक्यातील 136 ग्रामपंचायत सरपंच पदाची आरक्षण सोडत. जिल्हाधिकारी परभणी यांची अधिसूचना दिनांक 28 जून 2025 अन्वये जिंतूर तालुक्यातील 136 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालय जिंतूर येथे काढण्यात आले. या बैठकीमध्ये बऱ्याच सरपंच, ग्रामस्थ आणि नागरिकांची उपस्थिती होती. सदरील आरक्षण श्री राजेश सरवदे, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी जिंतूर यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आले. त्यांना सहाय्यक म्हणून श्री SD Munde, नायब तहसीलदार, प्रशांत राखे, प्रभारी नायब तहसीलदार, श्रीमती टाक मॅडम, अव्वल कारकून निवडणूक, भारत लवाळे, IT assistant, Shaikh Mujib Pathan, Mohsin Khan, महसूल व मंडळ अधिकारी, तलाठी तसेच पत्रकार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी एकूण 37 जागा आरक्षित करावयाच्या आहेत. त्यापैकी रोटेशनप्रमाणे वरील 23 आरक्षित झाल्या आहेत. उर्वरित 14 जागा निश्चित करण्यासाठी सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी आरक्षित नसलेल्या 51 ग्रामपंचायतच्या चिठ्ठ्या पारदर्शक डब्यामध्ये चिठ्ठीचे वाचन करून टाकण्यात आल्या. 51 पैकी 14 चिठ्ठ्या आयशा खानम नजीर खान पठाण, वय 4 वर्षे, राहणार जिंतूर यांच्या हस्ते डब्यातून एक एक चिठ्ठी काढण्यात येऊन प्रत्येक निघालेल्या चिठ्ठ्याचे वाचन करण्यात आले. ग्रामपंचायत सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी चिठ्ठ्यांद्वारे आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
14/7/2025 रोजी जिंतूर तहसील कार्यालयाअंतर्गत ज्या 136 ग्रामपंचायत येतात, त्याचं आयोगाच्या निर्देशानुसार सोडत आज सोडण्यात आलेली आहे. 136 ग्रामपंचायतपैकी अनुसूचित जातीसाठी 16 ग्रामपंचायत डिक्लेअर करण्यात आल्या. 16च्या पैकी 8 50% महिला SCसाठी आज रिझर्वेशन काढण्यात आलेलं आहे. अनुसूचित जमाती म्हणजे STसाठी 9 ग्रामपंचायत आरक्षित आहेत. या 9 STपैकी 5 महिला राखीवसाठी सोडत काढण्यात आली. नागरिकांचा मागास प्रवर्ग BCC एकूण 37 ग्रामपंचायत आरक्षित आहेत. त्यापैकी 19 महिलासाठी सोडत काढण्यात आली आणि खुल्या प्रवर्गासाठी ज्या उर्वरित 74 राहिलेल्या आहेत त्यामधून 37 महिला आरक्षण सोडत काढण्यात आली. आज तालुक्यातील बहुतेक ग्रामपंचायतचे सर्व नागरिक उपस्थित होते. पत्रकार मंडळी, तालुक्यातील सर्व प्रशासनाचे इतर अधिकारी आम्हाला सहकार्य करायला उपस्थित होते आणि आजची ही सोडत अतिशय शांततेत पार पडलेली आहे.